आपण तेल टाकू.
तर मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर आज मम्मीने काल रेस्ट केला मस्त, थोडा आराम कर मम्मीला म्हटलं. तर आज आपण छान, आज बुधवार आहे, मस्त तुझ्या हाताचं मस्त सुकं मटण दाखव. तर मग म्हणे चला दाखवते जरा, मलाही जरा खाऊ वाटतंय. तर मम्मी
हो, तर मेन म्हणजे सांगायचं म्हटल्यानंतर बुधवारच्या दिवशी मी मच्छीच आणते आणि मच्छीच खाते. म्हणजे म्हणते मम्मी आज ना सुक्कं मटण बनव तुझ्या हाताने. तर मग मी बाजारात जाऊन सुक्कं मटण आणलेलं आहे अर्धा किलो. आणि आम्ही मेंबर किती दोन तीनच असल्यामुळे आम्ही थोडंच आणलेलं आहे. आणि साई तर काही खात नाही नॉनव्हेज वगैरे, त्याला शेवभाजी बनवू आम्ही. तर
तर आता छानपैकी सगळं आता आम्ही तयारी दाखवू तुम्हाला काय काय साहित्य त्याच्यासाठी लागेल. मम्मी मम्मीच्या म्हणजे मम्मीची जी रेसिपी मम्मीच्या हातून ते कसं बनवते ते ते तुम्हाला दाखवतेच. चला आपण
आणि त्याच्याबरोबर काय म्हटलं ना, त्याच्याबरोबर आम्हाला ना तांदळाच्या भाकरी करायच्या.
हा
आज बाजरीची पण नाही आणि पोळ्या पण नाही, तर तांदळाच्या भाकरी करायच्या आज आम्ही. तर चला मग,
चला मग.
तर बघा मी मटण आणलेलं आहे अर्धा किलो. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागल ते ते मी तुम्हाला दाखवते आहे. आणि मटण सुक्कं बनवायचं आहे मला. बघा एवढा लसूण घेतलेला आहे मी, चार कांदे आहे, एक खोबऱ्याची वाटी, तर त्यातली मी अर्धीच घेणार, मोठी किसायची त्याच्यामुळे एक पूर्ण दाखवली तुम्हाला. एवढा अद्रक आणि एवढी कोथिंबीर.
ओके. तर आता आम्ही लसूण सोलून घेतो.
आता हो, आणि
तर अद्रक एवढं घेतलेलं आहे, आता बघू किती लागेल, मम्मी सांगेल मला.
हो नाही अद्रक पूर्ण लागेल तेवढा. पाचशे ग्रॅम मटण आहे आमचा अर्धा किलो. कांदा आपल्याला भाजायचा आहे, आपल्याला कापून तव्यावर नाही तळायचा, आधी तो थोडा दोन तीन फोड करून त्याला जाळीवर भाजायचा आहे. मग मी तुम्हाला दाखवते गॅसवर ठेवल्यानंतर.
आणि मम्मी कसा तो म्हणजे भाजते तुम्हाला तो दिसेलच आता मम्मीच्या पद्धतीने. आता मम्मी बघा तुम्हाला सांगेल मसा मसाला तयार कसा करायचा. ओला जो काळ्या भाजी आपण करतो, सुकी ग्रेव्ही असो, दाखवते मी पुढे तुम्हाला.
बघा ही माझी कांदे भाजण्याची जाळी खास ही मसाल्यासाठीच मी आणलेली आहे. तर बघा हे कांदे कसे कापायचे आणि कसे भाजायचे मी तुम्हाला दाखवते. आता ही गॅसवर ठेवते तोपर्यंत मी कांदे कापून घेते इथं.
तर हे बघा अद्रक सोलून ठेवलेलं आहे, लसूण, आपलं कोथिंबीर, एक टमाटा घेतलाय मम्मीनी आणि आपला खोबरं.
कोथिंबीर, हो
तर आता मम्मी कसं ते भाजते जाळीवर आता ते दाखवेल, पण पद्धत कशी आहे मम्मीची ती बघून घ्या.
मी गॅसवर जाळी ठेवलेली आहे. आता बारीक गॅस का केला तर हे कांदे वगैरे तिच्यावर ठेवले, नंतर मी जोरात गॅस करेल, कारण नाही तर माझ्या हाताला चटका लागेल.
ते बघ, हां, आणि बघा गरम झालंय खूप. तर बघा ही जाळी ना ठेवलं ठेवलं लाल होऊन जाते, तर प्लीज जपून तुम्ही ही कांदे भाजा. तर बघा मम्मी अशा पद्धतीने कांदे भाजते. हे बघा, तर ते कसे भाजते तुम्ही बघून घ्या. आणि कोणाकडे ही जाळी नसेल तर ही छान आणा, कारण की याच्यावर कांदे भाजून छान लागते ना मम्मी ती भाजी मसाला वाटून.
हो हो.
तर हे बघा मम्मीने
गॅस गॅसवर आपण तव्यात तर भाजतो, पण ही ही छान लागते. थोडी पाट्यावर वाटल्यानंतर अजूनही टेस्टी लागते, पण असे मी असेच भाजते कांदे.
आणि हे बघा मम्मीने एकीकडे टमाटाही ठेवला, तुम्हाला दिसत असेल. छान मस्त आता भाजल्या जातंय आणि खूप सोपी पडते ही कांदे भाजायला जाळी. आणि हे बघा तुम्हाला वाटत असेल मटण दाखवलं नाही, तर हे बघा इथे छानसं आपलं आता मटण ऑन केलाय गॅस. इकडे मटण आपलं होतंय, शिजतं आहे. तर हे अर्धा किलो आणलंय मम्मीनी. तर याची तु-, तुम्हाला कदाचित वाटत असेल याची रेसिपी काय दाखवलं नाही. मम्मी स्वच्छ मटण धुवून घ्यायचं, मग तू सांग आता.
हा, मटण धुवून घ्यायचं, तेल टाकायचं त्यात, त्यात धु धुतल्यानंतर चांगली तीन चार पाण्याने धुवायचं आणि मग मटण टाकायचं. नंतर मग जेवढे हळद मीठ आपल्या ज्या अंदाजानुसार आपण टाकायची. नंतर तेजपान पण टाकायचं, एक दोन वेलदोडे टाकायचे, एखादी लवंग टाकायची आणि मग शिट्टे घ्यायचे त्याच्या दोन तीन, एकदम टेस्टी लागते ते.
आणि जेव्हा आपण सुकं करतो तर तेव्हा आपण कमी पाणी टाकायचं, मग एकच ग्लास टाकायचं ना, तर एकच ग्लास पाणी टाकायचं.
हो,
आम्ही एकच ग्लास टाकला कारण की सुकं करायचं म्हणून. आणि जेव्हा ग्रेव्ही करायचं असेल तर तुमच्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकतात, म्हणजे तुम्ही मटण किती आणताय त्यावर आहे डिपेंड का पाणी तुम्ही किती टाकाल. आणि कांदे भाजले जात आहे, छान आहे बघा, तुम्ही बघा चांगले मधून पण झाले पाहिजे, कांदे भाजले गेले पाहिजे. आणि बघत राहायला पाहिजे, बघत राहा का कांदे जास्त जळायला वगैरे नको. इकडे मस्तपैकी चालू आहे आपलं, शिट्टी होईलच. इकडे आता मम्मी बघते चेक करून, हां खालनं झालाय. तर हे बघा मम्मी इथे खोबरं भाजते.
थोडंच खोबरं घेते मी, त्या खोबऱ्यांना चव काही चांगली लागत नाही त्याच्यामुळे.
तर मम्मीला हां खोबरं जास्त आवडत नाही, मम्मी म्हणते गोडसर भाजी होते म्हणून.
हा हा, त्याच्यामुळे मी जास्त जास्त हे घेत नाहीये.
इकडे हां काय इकडे कांदे पण होत आहे बघा. हे बघा थोडंसं भाजायचं, जास्त काळा पण नाही करायचं ना मम्मी.
मी आता एक काढून घेतलं नाही.
गॅस बंद केला. आपलं मटण छानसं भा झालंय सुकं करून शिजवून.
आता मी कांदे कांदे काढून घेते.
हां बघा एवढे भाजायचे आणि आल्हाद व्यवस्थित काढायचे ते.
बघ, हा मसाला मिक्सर मध्ये मी टाकते आणि मिशाला दळायला लावते आणि मला तांदळाची भाकरी पण करायची आहे.
मम्मी आता छानसा हम्म तर तांदळाच्या भाकरी कशा करायच्या त्याही मम्मी दाखवणारच आहे.
आता हे सर्व दळून घेते मी. थांब मम्मी तू.
निशाने मिक्सरमध्ये मसाला दळला आणि मी हा वाटीमध्ये काढून घेतला. जेव्हा बी आपल्या जितका लागेल तेवढा टाकायचा आणि बाकीचा उरलेला जो असतो त्याला मी फोडणी देऊन डब्यामध्ये गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून देते. आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं आपण यूज करू शकतो. मच्छी फ्राय करायची असली तरी लागतो आणि चिकन करायचं असलं तरी लागतो, म्हणून मी जास्त मसाला करते. त्यातलं जेवढं लागेल तेवढंच मी घेईल, बाकीचा फ्राय करून फ्रीजमध्ये ठेवेल. तर चला मग बघा, कुकरमध्ये मी मटण शिजवलेलं आहे, ते मटण तुम्हाला दाखवते.
अरे बघा, छानसं शिजलं आहे मटण मस्त.
आता मी हो आता मी कढाई ठेवते आणि कढाईमध्ये जो मसाला टाकते तो तुम्हाला दाखवते.
तर आज मस्त बेत आहे आमचा नॉनव्हेजचा. आज बुधवार आहे. तर तुम्हाला माहिती आहे मम्मीला मटण आणि चिकनपेक्षा जास्त मच्छी आवडते.
मला मच्छीच आवडते जास्त,
हां, तर आजचा मस्त बेत आहे. आणि मम्मी ना त्याच्याबरोबर तांदळाच्या भाकरी त्या कशा करायच्या, उकडीच्या ना मम्मी?
उकडीच्या करते, पण मग आता एवढा वेळ नाहीये तर मी गरम पाण्यानेच हे करेन, म्हणजे एकदम मऊ येतात. गरम पाण्याने पीठ मळायचं आणि मग तो ते बनवायचे भाकरी, एकदम मऊ लागतात.
हां, तर हा मम्मीचा असा सुंदरसा मसाल्याचा डबा आहे. तर बघा आता,
पण तेल टाकू,
तर तुम्हाला किती प्रमाणात तेल लागतं ते तुमच्या अंदाजाने टाकायचं.
हो हे अंदाजाने टाकलं मी, कमी पडलं ना मसाल्यात दिसतं, कमी पडलं तर मी परत टाकते, पण आधी थोडंच टाकते, कारण मटनमध्ये कधी कधी चरबी असते, त्या चरबीचं पण तेल सुटतं मटणाला, त्याच्यामुळे मी काय करते मग कमी तेल टाकते. तेल आमचं गरम झाले, एक तेजपान घेतले मी स्वादसाठी, ते एक तेज तेल तेजपान टाकले मी त्यात.
आणि मम्मीची पद्धत एक म्हणजे खूप छान आणि युनिक असते. तर हे बघा, आधी तेजपान टाक आधी तेल टाकलं मम्मीनी, मग मस्त तेजपान टाकलं आणि आता मस्त मसाला टाकलेला आहे. तर सुकं करायचं आहे तर मम्मी मसाला किती टाकायचा म्हणजे अंदाजा?
मसाला आपला अंदाज कळतोच आपल्याला, पाचशे ग्रॅम मटण आहे ते, तर जेवढा मी मसाला केला होता त्यातलं मी अर्धा ठेवलाय, अर्धा टाकलाय.
हम्म तर
अजून जर मला पातळ वाटली भाजी तर मी थोडा अंदाज बघून मग टाकेल लागले तर. आता यात जो ऍड करते मी मसाला तो तुम्हाला दाखवते. यात थोडी हळद टाकायची,
तर हे बघा, हळद टाकली मम्मीने.
आम्ही काश्मीरच मिरची वापरतो आणि तिखट थोडीशी टाकतो. एक किलो जर काश्मीर मिरची असली तर पाव किलोच मी तिखट मिरची टाकते, कारण आम्ही जास्त तिखट खात नाही. आणि माझं पण एन्जिओप्लास्टी झाल्यामुळे मला तिखट वगैरे जास्त खायला नाही सांगितले, त्याच्यामुळे मी नॉर्मलच तिखट खाते. तर मी यात ना तीन चम्मच मिरची टाकते, कारण ही फिक्की मिरची आहे, कलरचीच आहे आणि थोडीच टाकलेली तिखट, त्याच्यामुळे जास्त तिखट होत नाही.
तर बघा कलर.
हा माझ्याकडे एव्हरेस्ट मसाला आहे,
आणि हे बघा, जे तुम्हाला कदाचित वाटत असेल गॅसवर थोडंसं हे झालेलं आहे, जेव्हा आपण कांदा वगैरे भाजतो ना जाळीवर, हा तर खूप हे होऊन जातं.
ते घाण पडलेली त्यात जाळीची. आणि
जेव्हा आता पूर्ण होऊन जाईल आपल्या रेसिपी,
आणि आई यात काळा मसाला टाकते, लसूण नाही आहे यात टाकलेला, सुका काळा मसाला केलेला आहे मी. तर मी थोडंच टाकते कारण काळा मसाल्यामध्ये जास्त जास्त प्रमाणात मसाला असतो, खडा मसाला राहतो, त्याच्यामुळे आम्ही काळा मसाला थोडाच टाकतो.
तर सगळं मम्मीचं रेसिपी झाल्यावर मी आता छान मस्त घरी किचन पूर्ण क्लीन करून घेईल. मस्त सुगंध येतो ना, तर आता याला मस्त तेल सुटेल, तर मी दाखवते पुढे तुम्हाला.
त्यामध्ये मसाला टाकलेला आहे, त्यात सगळे मसाले ॲड केलेले आहे. आता थोडं झाकण ठेवलं म्हणजे तेल सुटतं आपल्याला, त्याचं तेलाचं प्रमाण पण समजतं की किती तेल आहे आपल्या भाजीला आणि किती कमी आहे आणि किती जास्त आहे. तर मी झाकण ठेवलेलं आहे दोन मिनिटासाठी. दोन मिनिटं झालं का मी परत काढते आणि तुम्हाला दाखवते. बघा मी आता झाकण काढलेलं आहे आणि तेल बघा किती सुटलेलं आहे. आता जास्त तेल खाणं पण चांगलं नसतं, प्रमाणातच तेलला मी टाकतो.
हम्म, मस्त.
आणि आमच्या भाजी मसाल्याचा फार सेंट येतोय. शेजारी पाजारी विचारतात आम्हाला तुम्ही कोणता मसाला बनवता.
<laughs> मावशी हा कोणता वापरतात नेहमी. तर आता मम्मी मटण टाकायला घेते बघा. तर आता हे आपण शिजवलेलं मटण आता यात टाकायचं आहे. तर हे बघा, तर तुम्हाला दिसत असेल कदाचित एकदम थोडंसं पाणी फक्त मम्मीने ठेवलं होतं. हे बघा, तुम्हाला तिकडे तिकडे कैऱ्याही दिसत असेल. तर कैऱ्यांचं आम्ही काय करणार आहे हे तुम्हाला कळेलच नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हे बघा मस्त.
त्याला आता तेल सुटेल, मी झाकण ठेवते त्याच्यावर.
हा, यावर आता मम्मी झाकण ठेव ठेवलं आहे, मग दाखवते पुढे तुम्हाला. बघा मम्मीने छान मस्त जर्मलचं पातेलं ठेवलेलं आहे, पाणी गरम होतंय.
त्यात थोडं मीठ टाकते मी.
तर हे बघा आता यातमध्ये
खिशी घेण्यासाठी मी ते पाणी ठेवलेलं आहे, त्यात थोडं मीठ टाकते. मला खिशीच्या तांदळाच्या भाकरी करायची आहे.
हा
तिचं कधीच चाललं होतं मम्मी खिशीच्या हं मऊ एकदम पोळीसारखं.
ते खूप सॉफ्ट लागतं ना मम्मी.
मग या चार दिवस ठेवला तर एकदम मऊ राहतात.
तर आज मस्त खिशीच्या तांदळाच्या भाकरी होणार आहे. हे मस्त पाणी उकळत आहे आणि तुम्हाला जेवढं लागेल, घरात जेवढे मेंबर असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता, अंदाजाने तुम्ही पाणी घेऊ शकता.
ज्या उकळाच्या पाणी उकळते त्यात मी थोडं तेल पण टाकते, म्हणजे एकदम स्मूथ आणि एकदम भारी पोळ्या येतात त्याच्या. तांदळाचेच पण त्या पोळ्या टाईपच होतात.
थोडंसं तेल टाकलेलं आहे. आपल्या भाकरी ज्या आहे त्या खूप मऊसूत छान होतात. तर आता इकडे तेल आपल्या ह्या भाकरीचं पीठ आहे. हे किती पीठ घेतलं मम्मी?
तांदूळ तांदळाचं पीठ आहे, म्हणजे आपण तीन चार जण खाणार एवढंच केलेलं आहे ते मी.
हम्म.
तरी अंदाज आहे दीड पावशेर आहे ते, दीड पावशेर ते अर्धा किलो एवढा अंदाज आहे त्याचा.
तर आता मम्मी कशी खिशी घेते बघा, एकीकडे मस्त. तर हे बघा आता मम्मीची पद्धत बघा.
मम्मी, हां बोल मम्मी.
तर बघा मी खिशी घेते, एकदम माप अंदाज बरोबर ठरलेला होता माझा, तेवढंच पाणी तेवढंच पीठ एकदम व्यवस्थित झालंय.
मस्त. आपण थापून म्हणजे नेहमी करतो, पण तांदळाची भा भाकर जेव्हा आपण तांदळाची उकडून करतो पाण्याचं, ती त्याचा टेस्ट एक वेगळंच लागतं. तुम्ही करून बघा प्लीज, खूप छान लागतं मस्तच. तर हे बघा
माशाबरोबर तर खूप अप्रतिम लागतात ही ही पोळी एकदम अप्रतिम लागते माशाच्या भाजीबरोबर.
यावर प्लेट, तर बघा आता याच्यावर प्लेट ठेवायची आहे.
हा प्लेट ठेवते त्यावर.
हां, हे वाफून किती वेळ घ्यायचं मम्मी?
हा पाच एक मिनिटं फक्त.
ओके, इकडे आपलं चिकन होतोय. तर आता मी म्हटलं तवा ठेवू, धुवून छान ठेवून दिलाय
चिकन कसं काय म्हणते? दोन तीन मिनिटं खिशीच्या वरती झाकण ठेवलेलं होतं, ते झाकण मी आता काढते आणि ती जी खिशी आहे ना ती हलवून घेते आणि नंतर एका प्ले ताटामध्ये लगेच घेते आणि थोडीशी मळून घेते.
आणि मळून तर घ्यावाच लागेल आपल्याला व्यवस्थित ना मम्मी. त्याच्या काय गठुळ्या वगैरे असेल त्या काढून घेईल मम्मी.
गठोडा राहतच नाही त्यात ना, आपण लगेच ते लगेच हे करतो ना.
तर हे बघा, तर हे बघा मम्मीने आता परातमध्ये मस्तपैकी काढलेलं आहे. हे बघा थोडंसं, हां
थोडं तेलाचा हात घेते आणि थोडं मस्त आपल्या याच्यासारखं मळून घेते याला. आपल्या गव्हाचं पीठ असतं, आपण शेवटी शेवटी हे करतो ना, त्या मळून घेताना तसं मळून घ्यायचं. आता गरम गरम असेल.
हे बघा मम्मीला आहे ना गरम पण लागत नाही. बघा कसं तेलाचा हात घेतला, काढल्या काढल्या लगेच मळायला घेतीये. खूप मम्मी आमची खूपच <laughs> स्ट्रॉंग आहे ती, खूप ती तापड आहे नाही का. हे बघा गरम आहे पीठ, सगळ्यांनी जपून करा. ते बघा किती सुंदर आणि मऊसूत पीठ झालेलं आहे आपलं. हे बघा मी जळवून दाखवते. हे बघा किती सुंदर झालंय. आता वाफा पण निघताय यातून.
आता मी गॅसवर तवा ठेवते आणि मग पोळ्या लाटते त्यावेळेस तुम्हाला दाखवते.
मम्मीने झाकण ब काढलं तर थोडंसं ग्रेव्ही दिसतंय, अजून थोडं नॉर्मल मम्मी पाच मिनिटं ठेवायचं आहे.
हो,
एकदम मस्त शिजतंय मटण. आ हा हा.
तांदळाचा गोळा घेतला मी आणि त्याला एकदम मस्त गोल केला.
तर हे बघा छान आता मस्त मम्मी मळलं आहे. हे आता लाटायला घेते. हे बघा, तर एकदम हलक्या हाताने घ्यायचं ना मम्मी.
हो,
आणि जास्त आपल्याला स्प्रेड पण करावं लागत नाही, कारण की इतकं सुंदर सॉफ्ट पीठ झालंय मऊसूत. ते बघा मम्मी थोडं पातळ घ्यायच्या का जाड लाटायच्या?
नाही आपल्या मीडियम पोळी सारख्या.
ओके, आम्ही एक उंडा घेतला. आता मीच मम्मी म्हटलं तू बस. अरे बघा छान असं मस्त थोडंसं पिठाचा हात घ्यायचा. तर आता मी ते लाटायला घेते. तर पीठ मऊसूत असल्यामुळे हे बघा किती सुंदर होते भाकर. कोणी मोठ्या करतं कोणी लहान करतं. इतकं सुंदर स्प्रेड होतंय. आणि इकडे मी तवा ठेवलेला आहे. कोणाला मोठ्या मोठ्या भाकरी लागतात तर मम्मी म्हणे आपल्याला मीडियमच कर. त्याचे काठ वगैरे व्यवस्थित लाटून घेते. तर बघा सुंदर अशी भाकर झालेली आहे आपली लाटून. आता मी गॅसवर टाकते. तर जोरात करते गॅस. तर मी आता दुसरी पण करणार आहे. तर हा उंडा घेतलेला आहे मी, तोपर्यंत ही भाकर होते. मम्मीला म्हटलं आता तू बस, मस्त तुला मी सर्व करते. आणि मस्त कांदा लिंबू आता मम्मीला मस्त जेवायला देणार आहे. मस्तपैकी फुलते भाकर. तर पिठाचा काही जास्त हात नाही घेतला तरी होऊन जाते. आणि ह्या इतक्या सॉफ्ट लागतात ना, छान मस्त आपली टम फुगलेली आहे तांदळाची भाकर खिशीची. तर आता चांगली होऊन देते. तर कोणाकोणाला तूप तूप लावलेलंही आवडतं, तुम्ही आवडीनुसार तूप किंवा तेल लावू शकतात. गरम होतंय असं वाटतं पाऊस पडेल नाशिकला. तर आपली भाकर छान झालेली आहे. तर बघा मस्त. आता मी पुढचीही करते, दाखवते पुढे तुम्हाला. तर हे बघा मस्त छान आपल्या तीन भाकरी केल्या मी. जर आता परत लागेल मम्मीला गरम तर मी मम्मीला गरमच मम्मीला मी छान गरमच करून देईल. तर आता तीन झाल्या आहे. इकडे मस्त आता आपलं मटण पण मस्त झालंय सुकं. तर मी दाखवते मग उघडून. तर हे आपली भाकर छान झालेली आहे. तर हे बघा मस्त. आता मी पुढचीही करते, दाखवते पुढे तुम्हाला. तर हे बघा मस्त छान आपल्या तीन भाकरी केल्या मी. जर आता परत लागेल मम्मीला गरम तर मी मम्मीला गरमच मम्मीला मी छान गरमच करून देईल. तर आता तीन झालं आहे. इकडे मस्त आता आपलं मटण पण मस्त झालंय सुकं. तर मी दाखवते मग उघडून. सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटेल असं बनवलंय बरं का, खूपच छान. तर आता मी मम्मीला सर्व करते आणि थोडीशी गार्निशसाठी मस्त कोथिंबीर टाकते, जेणेकरून मस्त छान दिसेल. तर मी मस्त आता कोथिंबीर टाकलेली आहे छान मस्तपैकी छान. मम्मीला मी कांदा, इकडे सुकं आपलं मटण आणि इकडे भाकर. चला आता मम्मीला <laughs> आणलं आणलंय.
निशा झालं का ग? दे मला वाढून.
आता मम्मी तू टेस्ट कर. आता मस्तपैकी मम्मी जेवणाचा स्वाद घेतीये. मम्मीला जाम भूक लागलेली आहे. मम्मी कसं झालं बघ, आणि तूच केलेलं आहे पण मग टेस्ट घे. तर हे बघा किती छान टेक्स्चर टेक्स्चर दिसतंय मटणाचं बघा, मस्त
तर चला
टेस्ट घ्या.
तांदळाच्या भाकरी आणि सुक्क मटण, उकडीच्या तांदळाच्या भाकरी आणि
उकडीच्या तांदळाच्या भाकरी, सुक्का मटण.
सुक्क मटण.
ती आज मस्त निवांत झालेली आहे. मस्त जेवण कर मम्मीला म्हटलं.
ओ प्रतिम केलं कोणी?
तू <laughs> ह्या भाकर मम्मी एकदम सॉफ्ट आणि छान लागतात ना ह्या, हा मऊसूत झालेल्या म्हणून इतकं छान, जशा काय तोंडात अशा विरघळून जातात, एवढं सुंदर लागतात त्या.
एकदम मऊ. हो, पोळीसारखं एकदम सॉफ्ट आहे. हो,
तुम्ही प्लीज करून बघा
एकदम मऊ आहे.
आणि कमेंट सेक्शनमध्ये पण सांगा का खिशीच्या तांदळाच्या भाकरी कशा झाल्या किंवा त्या कशा करायच्या ते तर सांगितलंच आहे मम्मीने तुम्हाला. तर आता मम्मी जेवण करते मस्त की तुम्हाला मी नेक्स्ट दाखवते. आता मी मस्त सुंदर असा किचन आवरून ठेवला, छान मस्त सगळंपैकी सगळं छान ठेवून दिलंय. गॅस जरा क्लीन केला, खूप कांद्याचं हे अस्तव्यस्त झालं होतं. चल पुढे दाखवते. मम्मी कसं वाटलं आता तूच केलं मटण?
आता जेवण खूप छान झालं, माझं पोट भरून झालेलं आहे. आता दुपारचे बारा वाजलेले आहेत. खूप जेवण केलं मी आणि तांदळाच्या भाकरी पण खाल्ल्या खिशीच्या. आता गोळ्या औषधं घेतले मी, पाणी पिलं मस्त. आता मी आराम करते. माझ्या डोळ्यात तुम्हाला वाटतच असेल मला किती झोप येते, कारण मी पूर्ण नाईट करते. आता मी पाच सहापर्यंत मी झोपून राहिलं. आमची ताई येईल स्वयंपाकाला, तेव्हा मला ती उठवली, ती साडेपाचला येते ती. तेव्हा आल्यानंतर मग ती उठवल्यानंतर मला उठवती, मग चहा वगैरे करते. चहा पिला का मी थोडे बसते, टी व्ही वगैरे बघते. संध्याकाळी सातला जेवण करते, परत थोडा आराम करते आणि नंतर झाला मी माझ्या रुटीनप्रमाणे आपल्या आपल्या बिझनेससाठी निघते.
आणि मम्मीच्या टॅबलेट आहे तर त्या जेवण झाल्यावर मम्मीला एक सकाळी आहे मम्मी उपाशी पोटी, तर एक उपाशी पोटी आहे, नंतरच्या त्या टॅबलेट आहे, जेवण केल्यावरच खाते.
हो.
आज जरा उशीर झाला, आम्ही जरा रेसिपी दाखवत होतो म्हणून. आणि आज खूप छान मेनू होता, आज छान बुधवार होता म्हणून म्हटलं मम्मी म्हटलं आज छान नॉनव्हेज होईल आणि एक रेसिपी पण होऊन जाईल, सगळ्यांना बघणं होईल, सगळ्यांचं चालू होतं एक नॉनव्हेज काय रेसिपी असेल ती दाखवा. तर असं छान आता मम्मीचंही मस्त, आता मम्मीला म्हटलं तू आराम कर, मस्त झोप, मी मस्त माझ्या कामाला लागते छान. मी आता तिकडचं सगळं आवरून घेतलं, किचन वगैरे छान आवरून झाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.